मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अमरावती पोलीस आयुक्तालयात जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. दर शनिवारी होणाऱ्या तक्रार निवारण दिनांतर्गत शनिवार सात फेब्रुवारी रोजी नागरिकांकडून एकूण तेहतीस तक्रारी प्राप्त झाल्या. पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी प्रत्येक तक्रारकर्त्यांची समस्या स्वतः ऐकून घेतली आणि तत्काळ निवारण करण्याकरिता संबंधित पोलीस निरीक्षकांसोबत फोनवरून संपर्क साधला. विविध पोलीस स्टेशन हद्दीतील नागरिकांनी कायद्याशी संबंधित अनेक विषयांवर तक्रारी मांडल्या. या तक्रारीवर त्वरित कारवाई व्हावी याकरिता आयुक्त राकेश ओला यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले. या जनता दरबारात पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घोगे यांच्यासह अनेक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. जनतेशी थेट संवाद साधत वेळीच न्याय देण्याचा हा उपक्रम नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करणारा ठरला आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या जे शंभर दिवसाच्या दीडशे दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचे स्तरावर तसेच आपले डी सी पी जे आहे त्यांच्या स्तरावर आपण तक्रार निवारण दिवस घेतो दर शनिवारी. आता हा जो तक्रार निवारण दिवस आहे त्याच्यामध्ये आपण दर शनिवारी जसे आहे त्याप्रमाणे आपण सी पी ऑफिसमध्ये घेण्याची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये जे संध्याकाळी चार ते सहाच्या दरम्यान घेतलेलं आहे. यापुढे पण आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक दिवस तक्रार निवारण दिवस घेऊ. त्याच्यामध्ये जे आपले जे तक्रारदार आहे ते आपली जे वेगळी वेगळी तक्रार आहे ते आपल्याकडे घेऊन येतात आणि त्यांचे जे तक्रारचं निराकरण करण्यासाठी आणि चांगली पद्धतीने त्यांना त्यांना सुविधा देण्यासाठी हा आपण उपक्रम जो आहे ते सुरू होता. आपले प पोलीस स्टेशनच्या लेवलवर आणि आपले डी सी पी लेवलवर सुरू होता. आता सी पी ऑफिसच्या लेवलवर आपण सुरू केलेला आहे.
सर्वात जास्त प्रकरणे
ते वेगळे वेगळे इश्यू आहे. ते आपले काही जे आहे ते आपले ऑनलाईन चिटिंग ऑनलाईन चिटिंगचे आहे, काही मॅट्रिमोनियल डिस्प्यूट्सचे आहे, काही एफ आय आर वगैरे आहे, त्याच्यामध्ये काही आहे, तर ते वेगळे वेगळे इश्यू आहे. लेकिन बेसिकली जे आहे ते आपला एक जे जे तक्रारदार आहे त्यांना ते एक माध्यम भेटला पाहिजे, त्या त्यासाठी जे उपक्रम होता ते आपले शंभर दिवसाचे माननीय मुख्यमंत्रीजीचा प्रोग्राम होता त्याच्यामध्ये ते घेण्यात आला होता. तर ते सर्व ठिकाणी सुरू होता. आपले पोलीस स्टेशन लेवलवर, ए सी पी लेवलवर, डी सी पी लेवलवर सुरू होता. आता आपण सी पी लेवलवर ते पण सुरू केलं आहे.
किती नागरिकांनी तक्रार दाखल?
ते एकवीस तक्रारदार आले होते. त्यांची सर्वांची जे तक्रार चांगली पद्धतीने ऐकून घेतली आणि ऐकून ते ना पुढे आपण ते कारवाई करत आहोत.
तक्रारदारांचं समाधान व्हावं.
त्यामध्ये जे तक्रारदार आहे त्यांची त्या तक्रार घेणे आणि त्याच्यामध्ये ते आपले जे जे संबंधित जे ठाणेदार आहे त्यांना सूचना देणे आणि सूचनामध्ये एक टाईम फ्रेम देणे की टाईम फ्रेममध्ये ते तक्रारचा निराकरण झालं पाहिजे आणि तक्रारमध्ये निराकरण झालं पाहिजे आणि त्यांची सूचना जी आहे तक्रारदारने परत दिली पाहिजे की कसा काय त्यांनी पुढे कारवाई केलेली.